dhanrajlane Shakkarsat Hanuman मंदिर येथे हनुमान जयंती साजरी करण्यात आली. हनुमान जयंतीनिमित्त सुंदरकांड सादर करण्यात आलं. श्री संकटमोचन सुंदरकांड मंडळाच्या वतीने ही सेवा देण्यात आली. मुकेश छांगाणी, अंशुमान टोनपे, हिमेश दवे, रोहित शिंदे, गोविंद रामावत, अथर्व टोनपे, वंश व्यास, आदित्य मेश्राम, गौरव वर्मा, मिलकित सिंह, सुमिरन वर्मा, कृष्ण पटेरिया यांनी सुंदरकांड सादर केलं.
हनुमान जयंतीनिमित्त धनराज लेन हनुमान मंदिर शक्कर सात येथे उत्सव साजरा करण्यात आला. हनुमान जयंतीनिमित्त श्री संकटमोचन सुंदरकांड मंडळाच्या वतीने मंदिरात सुंदरकांड सादर करण्यात आलं. भाविकांनी सुंदरकांड श्रवणाचा लाभ घेतला.